विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मृत्यू अठरा एक जुलै एकोणीसशे एकोणसत्तर कथा कादंबरी लोकनाट्य नाटक पदकथा लावणी पोवाडे प्रवास वर्णन अशा वेगवेगळ्या साहित्य प्रकारांतील लेखन केलेले ख्यातनाम मराठी साहित्यिक ब्रिटिश राज्यकर्त्यांनी गुन्हेगार म्हणून शिक्का मारलेल्या एका जमातीत त्यांचा जन्म झाला त्यांच्या वडिलांचे नाव भाऊ सिदोजी साठे तर आईचे नाव वालबाई होते त्यांचे मूळ नाव तुकाराम जन्मस्थळ वाटेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली त्यांचे शालेय शिक्षण झालेले नव्हते तथापि त्यांनी प्रयत्नपूर्वक अक्षरण्या मिळविले एकोणीसशे बत्तीस साली वडिलांसोबत ते मुंबईला आले चरितार्थांसाठी कोळसे वेचणे फेरीवाल्यांच्या पाठीशी घटोडे घेऊन हिडणे मुंबईच्या मोहरबाग झाडूवाला म्हणून नोकरी अशी मिळतील ती कामे त्यांनी केली मुंबईत कामगारांचे कष्टमय दुःखाचे जीवन त्यांनी पाहिले त्यांचे संप मोर्चे पाहून त्यांचा लढाऊपणाही त्यांनी अनुभवला एकोणीसशे छत्तीसमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते क श्रीपाद डांगे यांच्या प्रभावाखाली आल्यावर ते कम्युनिस्ट पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते झाले मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून सावरकरांपर्यंत अनेक नेत्यांची भाषणे त्यांनी ऐकली पक्षाचे काम ही ते करीत होतेच तथापि वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी अंगावर पडल्याने ते पुन्हा आपल्या गावी आले नेते बापू साठे या चुलत भावच्या तमाशाच्या फडात ते काम करू लागले पुढे एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत सहभागी झाल्यामुळे ब्रिटिश सरकारने त्यांच्यावर पकड वॉरंट काढले पोलिसांना चुकवीत ते मुंबईला आले मुंबईत लोकशाहीर म्हणून त्यांचा लौकिक झाला त्यावेळी आमर शेख या ख्यातनाम मराठी लोक शाहिरांबरोबर अण्णाभाऊंचेही नाव लोकशाहीर म्हणून गाजू लागले त्यांनी लिहिलेला इस्तालिन ग्रान्डचा पवाडा एकोणीसशे त्रेचाळीस साली पार्टी या मासिकात प्रसिद्ध झाला त्यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस साली शाहीर अमर शेख व गवानकर यांच्या मदतीने लालबावटा कलापथक स्थापन केले या कलापथकावर सरकारने बंदी घातली अमळनेरचे अमर हुतात्मी आणि पंजाब दिल्लीचा दंगा या त्यांच्या काव्यरचना एकोणीसशे सत्तेचाळीस साली प्रसिद्ध झाल्या पंजाब दिल्लीचा दंगा या रचनेत सर्व प्रागतिक शक्तींना एकत्र येऊन शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन त्यांनी केले होते संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांनी स्वतःला झोकून दिले होते त्यांच्या शाहिरीत लावणी पोवाडे गीते लोकनाटे आदींचा समावेश होता महाराष्ट्रांची परंपरा एकोणीसशे पन्नास ह्या नावाने त्यांनी या, या चळवळीसाठी पोवाडा लिहिला त्याचप्रमाणे मुंबई कुणाची ह्या लोकनाट्याचे महाराष्ट्रभर प्रयोग केले अकलेची गोष्ट एकोणीसशे पंचेचाळीस देशभक्त घोटाळे एकोणीसशे सेहेचाळीस शेटजीचे इलेक्शन एकोणीसशे सेहेचाळीस बेकायदेशीर एकोणीसशे सत्तेचाळीस पुढारी मिळाला एकोणीसशे बावन्न लोकमंत्र्यांचा दौरा एकोणीसशे बावन्न ही त्यांची अन्य काही लोकनाट्ये अण्णाभाऊनी पारंपरिक तमाशाला आधुनिक लोकनाट्याचे रूप दिले अण्णाभाऊंच्या साहित्यात त्यांची कथा कादंबरीची निर्मितीही ठळकपणे नजरेत भरते जिवंत कार्टूस आबी खुळणवाडी बर बरबाद्या कंजारी एकोणीसशे साठ चिरानगरची भूत एकोणीसशे अष्ट्याहत्तर कृष्णाकाठच्या कथा हे त्यांच्या काही कथासंग्रह त्यांनी पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या चित्रा एकोणीसशे पंचेचाळीस ही त्यांची पहिली कादंबरी त्यानंतर चौतीस कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या त्यात फकीरा एकोणीसशे एकोणसाठ आवृत्ती सुळा एकोणीसशे पंच्याण्णव वारणेचा वाघ एकोणीसशे अडुसष्ट चिखलातील कमळ रानगंगा माकडीची माळ एकोणीसशे त्रेसष्ट वैजयंता ह्यासारख्या कादंबऱ्याचा समावेश होतो त्यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला वास्तव आदर्श आणि स्वप्नरंजन यांचे मिश्रण त्या कादंबरीत आहे सतप्रवृत्तीचा माणुसकीचा विजय हे अण्णाभाऊंच्या कादंबऱ्यांचे मुख्य सूत्र होय त्यांच्या काही कादंबऱ्यांवर चित्रपटही निघाले वैजयंता एकोणीसशे एकसष्ट कादंबरी वैजयंता टिळा लावते मी रक्ताचा एकोणीसशे एकोणसत्तर कादंबरी आवडी डोंगराची मैना एकोणीसशे एकोणसत्तर कादंबरी माकडीचा माळ मुरली मल्हारी यांची एकोणीसशे एकोणसत्तर कादंबरी चिखलातील कमळ वारणेचा वाघ एकोणीसशे सत्तर कादंबरी वारणेचा वाघ अशी ही साताऱ्यांची तऱ्हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर कादंबरी अलगुज फकीरा कादंबरी फकीरा याशिवाय इनामदार एकोणीसशे अठ्ठावन्न पेंग्याचं लगीन सुलतान ही नाटकेही त्यांनी लिहिली उपेक्षित गुन्हेगार म्हणून कलंकित ठरवले गेलेले दलित आणि श्रमिक यांच्या समृद्धीचे स्वप्न अण्णाभाऊ पाहत आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लढाऊ आणि विमोचक विचारांचे संस्कार त्यांच्या मनावर खोलवर झालेले होते जग बदल घालूनी घाव सांगूनी गेले मज भीमराव हे त्यांचे गीत खूप गाजले त्यांनी लिहिलेल्या लावण्यात माझी मैना गावावर राहिली आणि मुंबईची लावणी या आजोड आणि अविस्मरणीय आहेत अतिशय तळमळीने लिहिण्याची त्यांची वृत्ती होती पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती दलितांच्या श्रमिकांच्या तळ तर हातावर तरलेली आहे असे ते म्हणत आणि हाच त्यांच्या लेखनाचा स्तोत्र होता मानवी जीवनातील संघर्ष नाट्य दुःख दारिद्र्य त्यांच्या साहित्यातून प्रकट होते त्यांच्या कथा कादंबऱ्यातून त्यांनी उभ्या केलेल्या माणसात जबरदस्त जीवनेच्छा दिसते त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन दलित लेखकाची एक प्रतिभावना पिढी निर्माण झाली अण्णाभाऊंची निरीक्षण शक्ती अत्यंत सूक्ष्म आहे त्यांच्या लेखनशैलीला मराठमोळा रांगडा पण लोबस घाट आहे नाट्यमेहता हाही त्यांच्या लेखनशैलीचा एक खास गुण ज्या विपर्यस्त जीवनातून अण्णाभाऊंनी अनुभव आत्मसात केले त्यातील क्षणांचा वेग आणि आवेग त्यांच्या लेखनात जाणवतो लवचिक भावचित्रे अंगासरशा मोडीने साकार करण्याची त्यांची लकबही स्वातंत्र्य आहे लेखनावर त्यांनी जीव जडवला होता त्यांनी ते विपुल केले रशियाच्या इंडो सेव्हियत कल्चर सोसायटीच्या निमंत्रणावरून ते एकोणीसशे एकसष्ट साली रशियाला गेले तेथील अनुभवांवर आधारित माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णर त्यांनी लिहिले पुढे पुढे मात्र दारिद्र्य आणि एकाकी आयुष्य त्यांच्या वाट्याला प्रकर्षणाने आले मराठी साहित्यातील प्रतिष्ठितांकडून त्यांची उपेक्षा झाली विपन्नावस्थेत गोरेगाव मुंबई येथे त्यांचे निधन झाले महाराष्ट्रातील विद्यापीठात अन्नाभाऊंवर अकरा प्रबंध सिद्ध केले गेले आहेत पुणे विद्यापीठात त्यांच्या सन्मानार्थ अण्णाभाऊसाठी अध्यासन सुरू करण्यात आले आहे त्यांच्या कथा कादंबऱ्यांची केवळ भारतीयच नव्हे तर बावीस परकीय भाषांतर झाली आहेत व्हॉइस रेकॉर्डर आयफ्रिन भागवान राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा